चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्याय 47वा. श्री गुरु दीपावलीच्या दिवशी सात रूपाने प्रकट होऊन सातही भक्तांकडे गेले. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री दत्तात्रेयाय नमः, श्रीपाद श्री वल्लभाय नमः, श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. नामधारक म्हणे सिद्धासी पुढे काय वर्तली कैसी विस्तारावे आम्हासी कृपा करुणी दातारा. नामधारका श्रीमंता ऐकेन म्हणसी तुम गुरुचरित्रा तुझ होईल पुत्र पौत्रा सदा श्रियायुक्त होसी. सांगेन ऐक विचित्रा जेने होती पतित पवित्र ऐसे श्री गुरु चरित्रा तत्परे तू परियसी. गाणगापुरी असता गुरु सरणे दीपावली थोरू शिष्य आले पाचारू आपुले घरी भिक्षेसी. सप्त शिष्य बोलाविती एकाहुनी एक प्रीती सप्त जन पाया पडती यावे आपले घरासी. एक एक ग्राम एकासी श्री गुरु म्हणती तयासी समस्ता घरी यावे कैसी तुम्ही आपणेची विचारा. तुम्ही वाटा आपण यांतू कोणकडे निरोप होतो तेथे जाऊ आपण म्हणतो शिष्याधीन आपण असो. आपण आतू आपण पुसती समस्त नेऊ म्हणती एकमेकांते झगडती आपला स्वामी म्हणून या. श्री गुरु वारिती तयांसी तुम्ही भांडता का सायासी आम्ही एका गुरु सातासी एका घरी येईन. ऐसे वचन ऐकून समस्त विनवित कर जोडून स्वामी प्रपंच न पाहावा नाही समर्थ ध्रुव म्हणून या. समस्तांसी पाहावे समान न विचारावे न्यून पूर्ण उपेक्षिसी ध्रुव म्हणून गंगा प्रवेश करू आम्ही. विदुराचा घरासी श्रीकृष्ण जाये भक्तीसी राजा कौरव मंदिराची न वचे भक्त वत्सलू. आम्ही समस्त तुझे दास कोणासी न करावा उदास जो निरोप घेताला आम्हास तेची करू आपण म्हणते. ऐसे म्हणून या समस्त करीती साष्टांगी दंडवत समस्त आम्हा पहा म्हणत विनविताती श्री गुरुसे. श्री गुरु म्हणती समस्तांसी येऊ तुमचा घराचे चिंता न धरा हो मानसी भाकू आमचा घ्या म्हणती. ऐसे एकोणी श्री गुरु वचन विनविताती सातही जन समस्तांसी म्हणे येईन कोण करावे भरवंसा. श्री गुरु म्हणे विचारिती अज्ञान लोक नेणती आता सांगू एकांती एक एका ते बोलावणी जवळी बोलावी ते एकासी काणी सांगती तयांसी आम्हा येतो तुझे ग्रामासी कोणा पुढे न सांगावे. ऐसे त्याची भाक देती उठोनी जागा गावा म्हणती या भक्ता ते पाठवून जाती येऊ तुझे घरासी. ऐसे सांगोणी तयासी पाठविले गावासी बोलविते दुसरे भक्तासी याण्याची रीती सांगती. ऐसे सातही जणांसी देखा समजावणी गुरुनायका पाठविली तुम्ही ऐका महदाश्चर्य वर्तले. एकमेकांना सांगत गेले सातही भक्त श्री गुरु आले मठात. अतिविनोद प्रवर्तला ग्रामातील भक्तजन हे व्यवस्था ऐकून विनविताती कर जोडून आम्हा सांडोणी जाता स्वयं. त्यासी म्हणते श्री गुरुमती राहिलो आम्ही नाही जात न करा तुम्ही काही चिंता आम्ही येथेची असतो म्हणा. ऐसी संदेह श्री गुरुसी होऊ आली जवळी निशी दीपावलीची त्रयोदशी रात्री मंगल स्नान करावे. आठ रूप झाले आपण अपार महिमा नारायण सात ठाईने गेला आपण गाणगापुरी होतेची. ऐसे दीपावली झाली समस्ताही ठाई पूजा घेतली पुन्हा तैसेची व्यक्त झाले गौप्य रूपे कोणी नेने. कार्तिक मासे पौर्णिमेसी कराव्या दीपाराधनेसी समस्त भक्त आले प्रियसी गाणगापूर जवळीके. समस्त नमस्कार करीती भेटी दहावे दिवसी म्हणती एकमेका ते पाचारिती म्हणते आपले घरी एक म्हणती सत्य मिथ्या. समस्त शिष्य खूण दाखविता आपण दिले ऐसे वस्त्र ते श्री गुरुजवळी असे समस्त राहिले तटस्थ. ग्रामस्थ लोक त्यासी म्हणती असं ते म्हणत आमुचा श्री गुरु येथेची होता दीपावळी येथेची केली. विस्मय करीती समस्त जन म्हणती हाची होय त्रिमूर्ती आपण अपार महिमा नारायण अवतार होईल श्रीहरीचे. ऐसे म्हणून भक्त समस्ती नाना परी स्तोत्र करीती. न कळे महिमा तुझे म्हणते वेदमूर्ती गुरुनाथा. तुझी विश्वव्यापक होसी महिमा न कळे आम्हासी. काय वर्णू चरणासी त्रयमूर्ती तुझी ऐकू. नाना परी स्तुती करीती दीपाराधना अतिप्रीती ब्राह्मण भोजन अत्यंती करीते झाले भक्तजन. श्री गुरु महिमा ऐसी ख्याती सिद्धनांगे नामधारका प्रतिभूमंडळी झाली ख्याती. श्री गुरु नृसिंह सरस्वतीचे म्हणे सरस्वती गंगाधरू जवळी असता कल्पतरू न ओळखती अंध बधिरू वाया कष्टी दैन्यवृत्ती. भजा भजा हो श्री गुरुसी जे जे काम्य तुमचे मानसी साध्य होईल त्वरितेसी आम्हा प्रेरित झाले. अमृतपान कराव्यासी क्षार कठोर अनुमान मूर्खासी ज्ञानवंत भक्तजनांसी नामामृत श्री गुरुचे. श्री गुरु सेवा तुम्ही करा मानित असे मदांध ज्वरा समस्त ते वेदशास्त्र गुरु तोची त्रयमूर्ती. गुरु वेगळे गती नाही असे वेदशास्त्र बोलती पाही जे निनिती नरदेही कर योनित जन्मती. तुम्ही म्हणाल मज ऐसी आपली इच्छा बोलिली ऐसी वेदशास्त्र संमत असे असे न जरी अंगीकारा संसार सागर धुरंधर उतरावया पैल पारू आणि काचे निर्धारू नव्हे गुरुवाचोनी. निर्जळ संसार अरण्यातू पोहा घातले असे अमृतू सेवा म्हणून समजतो अमरत्व तुम्हा होईल. श्री गुरु नृसिंह सरस्वती अवतारला असे त्रयमूर्ती गाणग्रामे असे ख्याती. आता असे प्रत्यक्ष जे जे जाती तया स्थाना तात्काळ होते म्हण कामना काही न करो हो अनुमाना प्रत्यक्ष दैवत तेथे असे. आम्ही असता तुम्हा हितू प्रशस्त झाली तुम्हा हितुम जातू इच्छितू जावे गाणगापुरी त्वरितू म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्रामृत सिद्धमुनी संवादत अष्टरूपे श्री गुरुचरित्र सत्वचत्वारिंशोऽध्यायः. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे पृथक पृथक ग्राम सप्तशिष्य गंधर्व ग्राम शिष्य वर्गस्य दीपावली महोत्सव कृतं नाम सप्तचत्वारिंशोऽध्याय. प्रसंग 47, ग्रंथसंख्या 6721. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.